मला या मला मला. हा नगरपालिकेचा कारभार पहा. दिनांक 18/4/2024 रोजी नगरपालिकेला निवेदन दिले की हा खड्डा त्वरित बुजवण्यात यावा. हा धापा आहे. वेळोवेळी सूचना करतो नगरपालिकेला, इथे मोठे मोठे ऍक्सिडेंट होत आहे, लहान मुलं पडताय, बाया पडताय, हा रहदारीचा रस्ता आहे, वाहनाला रस्ता नाही आहे. त्या कोण तो भामरी इंजिनियर आहे, त्याला मी 10 मिनिटापूर्वी बोललो की हा तात्काळ दुरुस्त कर. त्याला दुरुस्त नाही केला ना, त्याला दाखव शिवसेनाचा हिसका काय तर. आता 2 महिने झाले, हा दुरुस्त करत नाही हा हिस्सा. आता हे नुकसान आहे काय नगरपालिकेच्या? पाय, 2 महिने झाले, हा धाबा तुटलेला आहे. काय करता नगरपालिका? काय गुन्हा गाडीवाल्याचा? या नुकसान कोणाचं होतं इथे? आम्ही वारंवार सांगतोय की हा धाबा दुरुस्त करा, धाबा दुरुस्त करा. काय करत नाहीये? मुख्याधिकारी साहेब, लक्ष द्या याच्यावरती. काय गुन्हा आहे गाडीवाल्याचा? हे नुकसान झालं गाडीवाल्याचं, हे कोण भरून देत? इकडे ये रे. हे बघा गाडी, हा रस्ता आहे. नगरपालिकेला आजही सांगतो, हा धाबा तात्काळ दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा शिवसेनेच्या वतीने त्या इंजिनियरला इथे आणून काय पब्लिक समोर त्याला चांगला चोप देण्यात येईल. 3 महिने झाले, हा धाबा तुटलेला आहे. लोकांना त्रास होतोय, लोक बोलत नाहीये. हा बिचारा मोटर मालक पहा, किती वेदना होता याला. हे काय नगरपालिका भोंगळ कारभार झालेला आहे हा. हा धाबा उद्याच्या उद्या तात्काळ दुरुस्त करण्यात यावा. पुढे. पाचशे मुख्य अधिकारी, यावल नगरपालिका, यांना दिनांक 18/4/2024 रोजी निवेदन देण्यात आलं होतं की साहेब, हा धापा अत्यंत खराब झालेला आहे. टू व्हीलर जात नाहीये, रिक्षा जात नाहीये, फोर व्हीलर जात नाहीये. 2 महिन्यापासून जो संबंधित इंजिनियर आहे भामरे साहेब, तो फोन उचलत नाहीये, काम करत नाहीये. त्याला जर नगरपालिकेत काम करायची गरज नसेल तर त्यांना राजीनामा द्यावा, अन्यथा त्याची चौकशी करून त्याने हे काम का नाही केलंय, त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. हे काम उद्याच्या उद्या तात्काळ 2 दिवसामध्ये हे काम झालं पाहिजे, नाही तर अन्यथा शिवसेनेच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.